माझं नाव राहुल नवनाथ सुरवशे. मी सुलतानपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बरं.
तर अ, माझ्या वडिलाला अठरा एम एमचा खडा होता, मुतखडा.
हां हां.
तर आपल्या इथून अ, नैसर्गिक उपचार केंद्रामधून मुतखड्याचं औषध नेलं.
इथून नवगावमध्ये.
तर अ, नवगाव.
हं.
तर अ, त्यावेळेस अ, आम्ही रिझल्ट एक आठ नऊ दिवसात मुतखडा पडला तो.
किती एम एमचा खडा होता ते?
अठरा अठरा एम एमचा.
बरं, अठरा एम एम होता.
अठरा एम एम होता.
तर त्याआधी तुम्ही आपलं औषध न्यायच्या आधी कुठं उपचार केले असेल ना?
कुठं उपचार ना, दवाखान्यात ह्याच्यात दाखवलं होतं काही, पण अ, फरक नव्हता पडला.
गोळ्या, औषधं?
गोळ्या, औषधे हे सगळे घेतले होते.
हां.
त्यात काही फरकच पडला नाही.
कुठं कुठं दाखवलं होतं पहिले?
अ, मोठ्या मोठ्या दवा हॉस्पिटलला दाखवलं होतं.
कुठं माजलगाव, बीड असं काय?
ते माजलगावला दाखवलं होतं, बीडला दाखवलं होतं, नंतर संभाजीनगरला दाखवलं होतं.
हं, हं.
पण अ, त्यावेळेस ते डॉक्टर सांगायचे पडून जाईल, पडून जाईल, गोळ्या औषधे हे ते.
हं.
पण आपल्या इथं आम्हाला असं सांगितलं की आपल्या इथं औषध भेटते म्हणून मुतखड्याचं.
हं.
आम्ही इकडं आलो नवगावला तुमच्या इथं. तर त्यावेळेस मग अ, एक आठ नऊ दिवसात पडला.
हं.
थोडा पडताना त्रास होते, पण रिझल्ट लय फास्ट आहे.
हं. खडा दिसून आला होता का पडलेला?
खडा दिसून आलता हा.
नसते ना?
खडा एक अठरा एम एम म्हणजे बोळाच्या आपल्या बोराच्या आटोळी एवढा होता.
बरं. हं.
सेम तसाच ते काटे वगैरे असे तसा होता.
हां हां. आणि त्यानंतर पुन्हा कुणाला नेलं तुम्ही?
अ, त्यानंतर बऱ्याच गावातल्या बऱ्याच माणसांना ह्यांना समजा आम्हाला विचारलं ना, ते असं असं झालं तर मग तर प्रत्येक वेळेस मग इथूनच नेऊन मी तसंच दिलं त्यांना.
हं, हं. तुम्ही येत होते ना?
हां, मी स्वतः येतोय आणि औषध
तर किती जणांना रिझल्ट आला तिथं अजून?
आमच्या गावात नाही म्हणलं तरी एक पाच सात जणांना रिझल्ट आला आहे.
त्यांचे खडे वगैरे पडले?
आता हां, त्यांच्यासाठीच आलेलो आहे मी.
त्यांचे खडे दिसले का पडलेले पुन्हा?
त्यांच्या खडे हां टोटल दिसतात.
बरं बरं, चालेल.
सगळ्यांचे खडे दिसले सगळ्याला. म्हणजे पुन्हा काही नंतर त्याच्यात म्हणजे पुन्हा झालाच नाही. एकदा पडला की पुन्हा हे होत नाही.
हं.
हे डॉक्टरचं कसं आहे, समजा हॉस्पिटलमध्ये नेलं, ऑपरेशन केलं की त्याच्यात थोडंफार ते खड्या फुटला की ते राहतेच. ते पुन्हा ते नम नंतर नंतर उमजून येते, म्हणजे पुन्हा त्रास व्हायला सुरू होते काही दिवसानंतर ऑपरेशन केलं तरी.
बरोबर. हं.
ह्या औषधाचं असं आहे की एकदा औषध खाल्लं की पुन्हा खायची गरज नाही आणि ते पुन्हा मुतखडाच होत नाही, कायमस्वरूपीच बंद झालं असं होतंय.
कायमस्वरूपी. बरं, बरोबर.
आणि पुन्हा साईड इफेक्ट काही नाही, आयुर्वेदिक असतं, आयुर्वेदिक आहे ते, त्यामुळे त्या साईड इफेक्ट नाही, कुठलं काय हे होत नाही, काय नाही, काय नाही.
हो.
एकदम खायला ह्याला सॉफ्ट आहे, म्हणजे त्यापासून काय त्रास बी होत नाही पुन्हा नंतर.
हो, बरोबर.
चांगलं आहे.